मंठा तालुक्यात गेल्या 15 दिवसात पोलिसांनी जणू गुन्हेगारांचा छळच सुरू झाला आहे. पोलीस निरीक्षक मनोजकुमार राठोड यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या विशेष धाडसत्र मोहिमेमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे अक्षरशः धाबे दणाणले आहेत. अवघ्या 15 दिवसात तब्बल 201 कारवाई, 2,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 17 कारवाई अवैध दारूंवर 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, 10 कारवाया जुगारावर 14,000 जप्त, 175 वाहनांवर कारवाई, 1,20,000 दंड, 2 अट्टल घरफोड्या गुन्हेगार जेरबंद, 60 हजारांचा मुद्देमाल जप्त. गणेशोत्सव पार्श्वभूमीवर 50 आरोपींवर प्रतिबंधक कारवाई. फक्त अवैध धंदेच नाही तर अल्पवयीन मुलींना पळवून नेणाऱ्या आरोपीलाही फक्त 12 तासात शोधून मुलीला सुरक्षित पालकांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. यावरून पोलिसांची चपळाई आणि जनतेसाठीचं भक्कम वचन दिसून येतंय. या धाडसत्र मोहिमेमुळे अवैध धंद्यांचे धंदे चांगलेच हादरले आहेत. पोलिसांचे आवाहन आहे, नागरिकांनी आपल्या परिसरात कुठलाही अवैध धंदा दिसल्यास त्वरित माहिती द्यावी. नाव गुप्त ठेवले जाईल, म्हणजे समाज सुरक्षित होईल आणि गुन्हेगारांना ठिकाण मिळणार नाही. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश राठोड.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.